नको रे बाबा, ऐकलं ह्या तारुण्यात बरा होता, निदान सगळे बका बका तरी बघित ऐकला. आणि खरोखर मी देखना होते, तुमचा उघडा पडला असता तोंड, इतक्या देखना होता ऐकला. आता म्हातारा झाले तर कुत्रा पण माका विचारणार नाही, कारण म्हातारा कोण विचारता. तेव्हा तरुण होते ना, तेव्हा तरुण माझं मी वाढलेला पोर याकच घरात, पण खरोखरच पोर जर एक वाढलेला घरात आला तर आवशी बापाशी काम करू कोणाक बोलवची गरज नाही, आपण म्हणून येत होतले ऐकलं. म्हणून माझ्या बापाशी विचार केला, वाढलेला पोर घरात ठेवलं ते उमऱ्याची माती उरतले, त्याच्यापेक्षा येळा एका लाटून टाकू व्हाया. म्हणून बापाची लवकरात लवकर म्हटलं आता लगीन करून या पोराक मोकळ्या करतले. तसा वाढला आता स्वर्गात बघणारे कोणतरी होय, वाढलेला पोर लग्नाचा हा आपण घरात हा पण त्याका स्वर्गात हाडणारं जर कोण नाही ना तर काय उपयोग नाही त्याचो. मग आता माझा मी वाढलेला पोर आता स्वर्गात हाडू का, ते पुढारी त्याका बरोबर, पुढारी दोन्ही बाजूने जर मजबूत असतो ना तरच पुढारपण करतो, नाहीतर काय खरा नाही, दोन्ही वाटेने धपके गावायची शक्यता. पण पुढारी बरं होतो आमच्या बापाशी आणि पुढाऱ्याचा बरा होता ऐकला. उत्तम पाताड्याने हाडल्याने स्वर्गात माका. पुढारी म्हणजे काय, एकदा बोलल्यानंतर ते शब्द वावगत आवतच नाही. उत्तम पाताड्याने हाडल्याने बापाशी तर माझ्या आणि त्यांचा खूप बरा. आणि बापाशी सांगणार रे करतलं लगीन लाडक्याचा तर एक पोरगो बघण्यात हा. आता पोरगो बघण्यात हा तर बापाशी ठार जाता. बापूस माका लाटून टाकूच्याच मार्गावर होतो. माका रात्री सांगता गो लाडक्या उद्या तुका बघू घेतले, बघू घेतले तर शिरा पडला, रातभर मिया निघलं. माका सांगा खुईचा पोर निघतला, उद्या घो बघू घेता तर रात्री पोर स्वप्नात रंगयतला ना. माझा तसाच झाला, रातभर निजत लागाक तयार नाही. उद्या घो बघू घेता तर आदल्या रात्री सगळ्या ह्या कुशीवरतून त्या कुशी, त्या कुशीवरतून ह्या कुशी, रातभर कसला तर निजलेच नाही. सगळी स्वप्ना रंगय रंगय रंगयले की त्या लगीन झाली पोरा होती ती सांगत घो गावलो का ह्या गावता ता गावता. मनासर सगळी स्वप्न रंगयले, सगळी उजाडा पण हतरुणा खळवटले ऐकलं. केव्हा एकदा उजाडता आणि केव्हा एकदा घो बघतोय असा वाटाक लागला. सकाळी उठलोय आणि जाऊन बारियर बसलोय की त्या तर म्हटलं कसलो जो घो हाडल्यानी पाताड्यानी तुझं बघूया तरी. मनान बसलोय बारियेत, बारियेचे दोनही फळये बाजूक केलंय, बघलंय तर कसलो घो हाडला नाही, कपाळ टोपी होती, धोतार सदरो सगळा काय घातलेल्या. पण त्याच्या धोत्रात बघले तर धोत्रासून ते मागसून 10-12 जण चलत ते सगळे धोत्रासून दिसावं. ऐकलं मग माका सांगा त्याच्या धोत्रात काय कर्म बघतलं, तिथून झीज पडलंय. धोत्रात त्याच्या बघता बघता खळ्याच्या पेर बापाची 2-4 माझ्या आकांडे घातले रेडे येत म्हणाल. ते आकांडे सुद्धा तो टळटळावून पेटीतच घेऊन येलो तो.
त्याचो होतो डोको मोडको, तो हेरी पाताड्यानी बघले नाही, धोत्रात काय कळला नाही. जेव्हा आकांडे टॅन्टरान पेची दिलो ना तेव्हा त्यांच्या लक्षात येईल तो डोको मोडको हा. मी माझ्या बाबाक सांगले, बाबा माका हो घोऊ नको. बापूस माका विचारला, चेडू घोऊ नको कित्या? अरे म्हटलं इथे बऱ्यापैकी आकांडे टणटणान पेचून टाकले, तर उद्या लगीन झाला काय माझा काय करतो, माकाय काहीतरी म्हटलं भेटा जाऊन टाकून देतो तो. शिरा पडान जाऊन दे, हो माका घोऊ नको. ऐकलं आता बिचारो इतके लांब वडी काढी दिलो हा ना, तर त्याका असंच कसं पाठी घाले येतलं. म्हणून मग हे काय केला, जेवण केलेला. जेवण केलं म्हणजे हे सांगले 10-12 येतो म्हणून. मग हे झाले 50 जण. अदाशी होते ते बरोबर धावले. खावचा म्हटलं काय सगळेच असत. मग ते इले, मग 50 जणांका जेवण पुराक नको. मग भात होतो साधारण चमचो चमचो खाल्ल्याने असतो, पण डाळ पुरण्यासारखी नाही. मग हे म्हटलं 2 कळशे पाणी होता डाळीत, पाणी ओतल्याने डाळीत 50 माणसाची डाळ केली. आता वाढणारी परत माणसं कमी पडायला लागली. मग काय करतलं, म्हटलं असा करा, नवऱ्या मुलग्याक मधी बसवा, नवऱ्या मुलग्याक मधी बसवा आणि बाकीचे बरोबर इले 50 जण त्यांका गोल असे बसवा आणि सगळी जी डाळ केला ती नवऱ्याच्याच पानावर होता. मग आपण म्हणून त्यांच्या पानात जातली. डाळही चालणारी होती, सगळ्यांच्या पानात गेली. परत आणखी 1-2 गाराण्या गावकर हाडला आणि मोठे ते पत्रावर घेतल्याने हिरवे मिरचे काका खाले आणि मेले जाग्यारच हिरगाळले. ओढून होरान त्यांका माडाच्या मुळात धुवचे लागले. आणि बघतलं काय, नवरो मुलगो आसान नसान माझ्याकडे बघूक लागलो. बघूक लागलो म्हणजे काय, मी देखनाच कसा होतोय ना, तुमचा पण उघडा पडला असता तो इतक्या देखना होतोय मी. बघूक लागलो तर मी म्हटलं हो असोच माझ्याकडे बघता, मी पण लाजन मान खाली घातलं आणि हो माझ्याकडे बघूक लागलो उठान उठान. मग हे बघले तर थोड्या वेळान पंच हलवूक लागलो, झाडूक लागलो. पंच म्हटलं हो झाडता कित्या. बघले तर आमचा सारव जरा खळा होता, त्याच्यात तरी होतो ढेप होतो, गेलो त्याच्याने हसणार. ऐकला ढेप्याचा कसा जाग्यावर पोचापर्यंत गप होतो, जाग्यावर गेलो का आपली चळवळ चालू करतो. ऐकला ढेप्यान जाग्यावर किवचू सुरुवात कसली, ह्याका काय अन्न गोड लागता, अन्न थंयच टाकल्यान गेलो माडाच्या मुळात, तो ढेपो हलव तो गेलो, तो बाहेर झालो तो झालोच तो. ऐकला मग हे काय करतले शिरा पडलेला. मग हे आता म्हटलं हो एक घो मोडलोय, मग आता दुसरो घो कोण हाडतलो, तर दुसरो घो म्हटलं आता बघूया, अशोक परबानी हाडल्याने. ऐकलं बरोबर, अशोक परबानी हाडल्याने. अशोक परबानी हाडलं तर त्याच्या कपाळ काय नाही, सगळा गुळगुळी. बघले तर म्हटलं पण पोरानं याक लक्षात ठेवा, टकलेर केस नसलेलो हो भाग्यवान खरो, आणि इलो कोणाक तर म्हणू नको. ऐकला कित्या टकलेर केस नसलेलो घो खरो भाग्यवान असता. आणि त्याच्यामुळे खरोखरच घरातल्या घरात 2-3 फायदे असतात. कसले माका सांगा, भाग्यवान आहे घो गावता आणि घरात फायदे कसले. समजा टकलेर केस नसलेलो घो असलो तर आपण दिवसभर मरमर कामा करतो, घरात कामा करून जीव कंटाळता. आता घोवाक मायेन पुढ्यात बोलवायचो, पण टकलेर केस नसलेलोच होया, कोणवर त्याल घ्यायचा वर आणि घाशीत बसायचा, त्याचा गुळगुळीत आपल्या हाती खुळखुळीत, हो पहिलो फायदो.
दुसरो फायदो कसलो, समजा लगीन झाला तर पोरा ही आताशी जातली, पोरा झाली तर आजच्या पोरांका घसरगुंडेशिवाय राहूनच नाही. टकलेर केस नसलो भाऊ घरात आता घसरगुंडी खेळाक बाहेर घेता मराक जावाया. दोन ठेमे तेलाचे घोवाच्या कपार सोडायचे, पोरांका बसेच राहायचा घरातल्या घरात घसरगुंडी. तिसरो फायदो समजा, तिसरो फायदो आणखी फायदे खूपच करणार आहे. तिसरो फायदो कसलो, समजा चपाते लाटताना पळपाट जर हातीक नाही गावतो चपाते लाटूक गावतले. हे म्हटलं दोन तीन फायदे असत तर म्हटलं घो नको कित्या, मी सांगले ह्याच्या समजा लगीन करतले. पण विचार केले समजा उद्या लगीन झाला आणि आजूबाजू पाया पडाक गेले का लोक काय म्हणतली, काय गो पोरा होतो तू पळव कासं वाढलं मोडून घातले तो नको म्हटला. तिसरं मग हाडले नाही ऐकलं, आता हो मोडून घातले म्हणतोय, हो मोडूनच घातले मी याय नको म्हटला. मग आनंद गावड्यानी हाडले तिसरो बरं होतो. आनंद गावड्यानी हाडलो तो बरं म्हणजे काय, त्याका बघले तर बाहेरसून रंग बरे होते, म्हणजे बाहेरसून बोको कसं दिला, आता भुतूतले कोणी बघले. मी आपलं होय म्हटलं, म्हटलं हो बरं असा बाहेरसून बरं दिसलो. घराकडे गेले, घराकडे रंग काढलेलो होता, तर कोणतं उरलेलो हाडल्यान का उष्ण हाडून काढल्यान माका काय माहिती आहे. हांड्यार हांडे, खुर्च्यार खुर्चे, सगळा काय होता ऐकलं. पण हांडे हाडल्यान खुर्च्या हाडल्या हे घरात होते, माका वाटलं ह्याचे असत. लगीन झाला तसे दुसऱ्या दिवशी हजर झाले, ऐकलं जोतो आनंद इलो आपले घेऊन गेलो, ऐकलं उत्तम पाताडे इले आपले खुर्च्या घेऊन गेले. मना पर्या सगळा घर मोकळा, एकाच मत मोयत्याचो घड आणि पोतदाराचो राम राम, केळी कोणच्या घडाची वाटणी त्याचा मोठेपण. या जगाचा हाडून घरात ठेवल्याने माका मोठेपणा दाखवलाय. सगळा काय झाला, लगीन झाला आणि 4-5 दिवस झाले तर बघतोय होतो नागोबा झालो. नागोबा झालो म्हणजे काय ढोस करूची सवय नाही, यांनी खंय बुडूक गेले आणि माका काय माहिती नाही. बघलंय तर होडू लागलो. बरीच वर्ष लग्नाक झाली हो, पाळणा हलाकच तयार नाही, कसा हलताला. यांनी सोरो खाल्यान का ह्याची टकली खाली कधी वरच नाही, त्या पोरा काय करपाची जातली. त्याका सकाळी सांगत का बाबा उठ वर उठ वर, उठलो तर उठलो, कामात गेलो तर गेलो, नाही तर घरातच मेलो. बघले तर पोरा काय नाही, पोर टोर काय जाय ना, हे तर सोरो काय सुटे ना. एक दिवशी काय झालं, ह्यांनी सोरो मरासर खाल्या आणि घराकडे येलो, पोट हो नगारो झालो, ढोल फुकलो. ऐकलं मी म्हटलं काय हो जाता, तर नाही म्हणता सोरो जरा दिवसापेक्षा जास्तीच झालो. ऐकलं खाल्यान आणि बघले तर थोडं मांडयेर घेतले, मांडयेर घेतले तर काय गडी थाराकच तयार नाही, तर उचल बांगडीच झाली. ऐकलं आसान नसान भातो मारूकच लागलो, पोटाचो पोट हलाक लागला. बघले तर थोड्या वेळान बघले ऐकलं तर करतलं काय, आसान नसान डोळे उघडता माझ्याकडे बघता, गोमी जातलय गोमी जातलय. अरे म्हटलं कित्या जातो मी असे, माका एकट्या टाकून जाऊ नको. तर म्हणता माका यम इलो होराक, यम इलो होराक, तो बघ तरी खळ्यात जा, खळ्यात जाऊन बघते तर रेडो कोणतं तरी दिसलं. माका वाटलं रेड्यावर बसून यम इलो.
मी आपला गेलो आणि दाराक आडो घातलोय. म्हटलं बाबा हुतूर येत रेड्या सकट जर हुतूर येत आणि माझ्या घोवाचे पराण घेऊन जाय. आडो घालून टाकले आणि पुढे येले. हो आता यम येवचो ना. तर माका सांगता गो काय गो यम येवचो ना म्हणजे तुका दारातून येवचो ना, तर खंयसून येवन तुझे पराण घेवन जावंक शकता. ऐकलं, डोळ्यासून जातीत नाकासून जातीत. असं सांगता सांगता आस्ते आस्ते हेनी तोंड उघडून सुरुवात केल्या. माका वाटतं ह्याच्या तोंडासून पराण जातो. घेतलंय तो तो तोंडात मारलंय. तोंड बंद केलं. आता म्हटलं तुमचे पराण जावचे नाही. तोंड बंद करतो आसान आसान डोळे मोठे करू लागलो, नाकाचे पुडिये फुलवू लागलो, धरलंय नाक दाबून ऐकताय माझं घो मेलो, माझं घो मिया मारून टाकलंय. आणि मरताना हा नाक आणि तोंड जोरात दाबल्यामुळे ढेंगा अशी रूल केल्या आणि मरण मोकळो झालो. आजूबाजूचे सगळे इले ऐकलं, सुभाष तेली इले आणि म्हणाले काय मग हे करतलं काय? म्हटलं हे मेलो तो मेलो, आता येळ लावू नको. म्हटलं धगवून ये. ऐकला, आता धगवून गेल्यानी सगळ्यांनी उचलले आणि तर बघले तर उबल्याक टक्के हडकाक लागला त्याचा. ढेंगा रुन केल्या ती उबल्याक हडकाक लागली. माझ्याकडे परत इले गो आता त्याची ढेंगा अडकतच रुन केल्या ती उबल्यासून बाहेर जाणार नाही. काय करूया, उबला काढूया का त्यांचे डोके तोडूया? आता खुईचा बाहेर माणूस सांगा, आपलं कसंही जरी घो असलो तरी डोके तोडून म्हणून सांगा. मी या सांगलोय, काय सांगलोय, उबला काढू नको, उबला लावचो खर्च परत कोण देतलो, मरणारो मरण गेलो, तुम्ही तोडा खायचा आणि घेऊन जाऊ. गेले घेऊन सगळे धगवून गेले हडे ऐकला. आणि मग हे काय हडे माझ्या मैत्रिणी कोणी दोन टोप पेज हाडली, कोणी भाकरी हाडली. आता घरात घो मेल्ला, बाहेर माझं भाकरी आणि पेज खाताला. मी दोन टोप पेजही खाले, 10 भाकरी खाल्ली. कित्याक बिचाऱ्याने हाडले आणि त्यांका वाईट वाटताला म्हणून खाल्लं. आणि असे हे जीव ह्याचा त्याचा काम करून मी काढतोय. वाटे घेताना काम केलं त्यांनी बिचाऱ्या गावकऱ्यांनी पैसे दिले. आणि असं आता करतलं काय, उत्तम पातळ्यांनी बोलवले.